आणि पाऊस अजून आहे इथे बघा, लाईट तुम्ही बघू.
पूर्ण आहे ना, पूर्ण भिजलोय मी आता पावसामुळं. अख्खे बूट भिजले माझे. पुणेचे आहे, पुणेचे, उज्जैन. काका वन साइड हत्यार घेऊन चालले. हे बघा, आपण आलोय उज्जैन मध्ये.
जय महाकाल, जय महाकाल.
महामृत्युंजय द्वारात आपण आता बाहेर जाऊ.
रेड बुल पितो जरा.
आणि ते रेड बुल पिल्यामुळे ना खरंच पंख आले. ए भाऊ, पूल हालतोय. तर आता बरोबर आहे ना, बरोबर दहा वाजले, दहा तीन चाळीस झाले, तीन चाळीस, तीन चाळीस.
वाजलेत बरोबर अं, साडेपाच, साडेपाच झालेत. आणि आता मी उशिराच झोपलेलो एडिटिंग करत. आणि आता विषय असा आहे की आपण उज्जैनपासून मला वाटतं दोनशे किलोमीटर लांब आहे आणि मॅपवरती चेक केलं तर आम्हाला चार चार तास दाखवत इथनं. आम्ही सहाला जरी निघालो तरी दहापर्यंत, साडेनऊ दहापर्यंत आम्ही उज्जैनमध्ये पोहोचू. तर अं, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जास्त काय बघितलंच नाही, आम्ही गाडीच चालवली. आमचा प्लॅन तसा होता खरं तर डायरेक्ट उज्जैनमध्येच जायचा, पण अं, रात्री दोन वाजणार होते उज्जैनला जायला, तर काय पॉईंट नव्हता. मग सकाळी उठून अं, परत झोपणार वगैरे, त्यामुळं आम्ही म्हणलं मग इथंच आराम करू. इथून एकदा उठलं की मग डायरेक्ट मग उज्जैनमधनं पाय पडून परत रिटर्न पड रिटर्न उज्जैनमधून पाया पडून परत रिटर्न जायचं. झोप येते त्यामुळे ना बोबडी वळते सकाळ सकाळ. तर अं, आमचं नियोजन फक्त उज्जैनचं होतं बाई, काहीच आम्ही करायचं नव्हतं, कारण प्लॅन ठरलेला फक्त उज्जैनचा. महाकालने आम्हाला उज्जैनलाच बोलवलेलं, तर आम्ही उज्जैनलाच चाललो आहे. भाऊ आतमध्ये आंघोळ करतोय, माझी आंघोळ झाली. आता सामान वगैरे भरले मी, आता आपण निघू. तर आता आम्ही हॉटेलमधून निघालो आहे. आता डायरेक्ट भेटू आपण गाडीवरती. आणि पाऊस अजून आहे इथे बघा, लाईट तुम्ही बघू बघा, पाऊस अजून पण चालूच आहे. तिथं गाड्या आहेत आपल्या.
तर काल आपण साडेचारशे किलोमीटर गेलतो. ट्रिप ए आहे ना झिरो करतोय. ओके, ट्रिप ए झिरो झाली. आज बघू आपण किती किलोमीटर जातोय. गणपती बाप्पा मोरया. आता आपण एम पी मध्ये प्रवेश केलाय. एम पी बॉर्डर मधनं ही केली बॉर्डर क्रॉस. तर आपण आता फायनली एम पी मध्ये आहोत. तर आता आहे ना बरोबर सहा छप्पन झाले आणि आम्ही छप्पन्न किलोमीटर आलेलो आहे. म्हणजे बऱ्यापैकी मला वाटतं आम्ही सव्वा सहा का सहा सहाच्या सहा सव्वा सहाला मी गाडी चालू केली होती. आपण सहा वाजून पाच मिनिटं धरू, बरोबर आपण छप्पन किलोमीटर आलो, एका रस्त्यात छप्पन. हे बघा नर्मदा नदी, इथनंच गंगेच्या पाया पडून घ्या. वा वा वा, इकडे बघा कसं दिसतंय, नाद दिसतंय भाऊ, मस्तच. आह, पाय पडून घ्यावा आपलं. पूर्ण आहे ना, पूर्ण भिजलोय मी आता. बारीक पाऊस आहे ना, एवढा बुरबुर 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 पाऊस आहे.
ऐक
गाडी बघा कसली मळलेली आहे. सकाळ सकाळी पण पाऊस होता. माझ्या ना अख्ख्या बुटामध्ये पाणी गेले. किरण दादा येतोय, मी थांबलो, तो मागं राहिलाय. मस्तपैकी सूर्योदय होतोय. मी आपले बुटं काढणार आहे आता जरा वेळ. पाऊस पावसामुळं अख्खे बूट भिजले माझे, पण ओके ओके. आता इथं ठेवतोय मस्त वाळत. जरा वेळ चप्पल घालणार आहे, कुणी जज करू नका. मस्त मगाशी ऊन पडलेलं, तर इथं मस्त गार वातावरण झालंय. असं धुकं धुकं ढग ढग आले सगळीकडं. लय क्लास वाटतं, लय कसं बा तिकडं सगळं धुकं आहे. तर आता आम्ही थोडंसं वा वा तिरंगा बघा कसलं पडतोय मस्त. एका ब्रेकसाठी थांबलोय. निघते का नाही? तोंड बघा, तोंड तोंड कसलं दिसतंय. चेनचा स्प्रे पण भेटलाय. किधर किधर कौन से कंपनी में? हमारे भी ट्रक है वो, हमारे कोका कोला में लगते. Thank you. चलिए. माझी आहे ना प्रॉपर खाड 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 करत होती. घे बरं पुढं. यार संपलंय. हाँ, इसका तीस ते, तैतीस दिया, तैतीस. हाँ, पुणे से आए, पुणे से. उज्जैन वापस पुणे. कल निकले थे ग्यारह बजे. हाँ, दिन के ग्यारह बजे. हाँ, कैमरा है. हाँ, नहीं नहीं, यूट्यूब पे देख- दिखाता हूँ मैं सभी. ठीक है, चलो. उज्जैन अजून अठ्ठावन्न किलोमीटर राहिले. काका वन साइड हत्यार घेऊन चालले, हत्यार आयु. बंदूक घेऊन चालले काका शिकारीला. अरे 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 भाई, चांगले आमची केली स्पीड कमी. तो वाले लय भारी उडी मारली त्यांनी इथं. वा, लांब लांब पर्यंत काहीच नाही इथं. ना इथं घरं सगळी बारकी बारकी आहेत बघा. मग पुण्यामध्ये ना जर इथनं जर व्ह्यू बघितला असता ना, असला उंच उंच बिल्डिंग दिसलं असता. इथे एक पण बिल्डिंग उंच नाहीये, झाडापेक्षा उंच बिल्डिंगच नाहीये. हो ना, हे बघा, हे पण झाड सगळ्यात उंच आहे, त्या खालीच बिल्डिंग आहे सगळ्या. आपल्या इथे झाडं दिसत नाही.
आम्ही दोघं पण ना एन्जॉय करण्यामध्ये एवढं व्यस्त होतो. सहा किलोमीटर झाले, पेट्रोल रिझर्वला लागले, मला लक्षातच नाही, लक्षात नव्हतं माझं. आता आहे ना टोटल झाली आहे सहाशे बासष्ट किलोमीटर, सहाशे बावन्न किलोमीटर सॉरी, म्हणजे थोडक्यात बत्तीस साडे बत्तीस ॲव्हरेज दिले आपल्याला गाडी. तर बघा आपण आलोय उज्जैन मध्ये. अरे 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 आता काहीच वेळात मंदिरापाशी जाऊ आपण. एरिया हा स्वच्छ आहे बघा, तुम्ही बघून बघा कसं बघ, असं प्रसन्न वाटतं बघून असा एरिया. गर्दी नाही काय नाही, असं दोन्ही बाजूला मस्त झाड आहेत, क्वालिटी. ते बघा, ते बघा महाकालचं मंदिर, उज्जैनचं मंदिर. उकडायला लागलं ना आता गरमीमध्ये बापू.
मैं अभी घर से निकली थी, नहा रही थी। अरे मैं घर चली हूँ।
रागा नाही की आम्ही उतरू नको. अभी दर्शन कितनी देर में होगा? तर आता अशा प्रकारे आम्ही उज्जैनमध्ये आलोय. तुम्ही बघू शकता बघा आमचे गंध गंध लावलाय.
जय महाकाल.
जय महाकाल. बघा भाऊमुळे माझा उज्जैनचा योग आला. भाऊ म्हणला जायचंय, लगेच जायचंय. मग महाकाल असं ठरवून कधी होत नाही, आहे का नाही?
बुलावा आना चाहिए, बुलावा.
जेव्हा महाकाल स्वतः म्हणतो या, तेव्हाच येतो, येणं होतं. आता दर्शन लाईनीमध्ये तुमच्या सगळ्यांना आहे ना दर्शन देत होता महाकालचं.
हम्म येते.
ज्यांचं त्यांचं दर्शन होणं म्हणजे ज्यांचे मित्र आहे ना टाळतात ना <laughs> त्यांच्यासाठी. आमची आम्ही आम्ही लय खतरनाक आहे. निघायचं म्हणलं की लगेच निघायचं, गाडीला स्टार्टर असतो डायरेक्ट दुसऱ्या दिवशी.
पण गेल्या वेळेसचा टोंगा माझ्यासाठी होता, कोकणात गेलो होता.
याच्यासाठी नव्हता बाबा, याची गाडी याच्या पार्किंग करत नसती, पण याच्यासाठी होता. आता चालतोय ना आम्ही, ते बुटं वगैरे काढून सगळी असलं बरं वाटतंय ना. आणि पांढरे कपडे घातलेत, ते रायडिंग जॅकेट आणि सगळं काळं काळं, पांढरा रंग बघून असे डोळेच दिपले माझे तर. आता आम्ही लाईन कंटिन्यू लाईन चालू, कंटिन्यू गर्दी बघा. आम्ही पण लाईनीतच आहे आता, मास्क वगैरे काय घेतला नाही. महाकाल म्हणत लाईनीत आहे, आता लाईनीतच यायचंय.
आता एवढ्या वेळ सहन केले गाडीने, म्हणलं आता.
इथं पण काय थोडा तासभर जायला अजून, जास्तीत जास्त काय होतंय. असलं पॉझिटिव्ह आहे ना आतमध्ये इथं बघा.
एवढे काहीतरी एवढे काहीतरी चुकीचं केलं तू. तर आमचं असं एकदम सुंदर दर्शन झालेलं आहे. आता पहिलं मंदिराच्या बाहेर पडू, मग आपण भेटू, आहे का नाही? हा, तर फायनली आमचं दर्शन पण झालंय आणि बघा आम्ही मंदिराच्या बाहेरच आता. तर थोडंसं फोटो वगैरे काढू. आता एवढं लांब नाही आलोय तर थोडंसं फोटो काढायला नको आहे. चांगला फोटो काढलाय. अरे अरे बाळा बाळा. आता आपण अजून दोन तीन फोटो काढू, निघू इथनं. मंदिरामध्ये आहे ना सगळं पाणी पाणी केलं, कारण ना वरनं उन्हाचा ताप एवढा येतोय ना, त्यामुळे लोकांना भाजू नये मार्बल, त्यामुळं सगळीकडं देवस्थाननी पाणी वगैरे मारलं. तिथं सुंदर व्यवस्था आहे. फेसवॉशची पण सोय केली, एका रस्त्यावरच्या माणसाकडनं फेसवॉश घेतलाय. तर आता आपलं उज्जैनचं दर्शन झालंय आणि आता वाजलेत एक बावीस आणि आता आपण परत आपल्या परतीच्या प्रवासाला निघालोय. हो हो चला, ट्रॅफिक आहे, आपण डायरेक्ट हायवेला भेटू. तर चला, तर आपण उज्जैनला बाय बाय करू. उज्जैन राहिले मागं, आपण चाललो आता घरी. आम्ही उज्जैन सोडून बाकी काहीच न करायचं कारण असं होतं की फक्त आम्ही ठरलेलं ठरलो होतो उज्जैनचंच करायचं. महामृत्युंजय द्वार, महामृत्युंजय द्वारातून आपण आता बाहेर जाऊ आणि मग चला राईटचं आपलं तिसऱ्या वेळेचं पेट्रोल फुल करून घेऊ. हम्म. बस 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 हो गया, बस हो गया, बस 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 मत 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 बा बस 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 हो गया, बाहर आ जाएगा. अकरा एकोणतीस. परत हायवे सोडून एका आतल्या रोडने आलोय, गावात आलोय एका मस्त रोड आहे. आपण पावणे सात झाले आणि आपण जाना पाव कुटी जाना पाव कुटी इथं आलेलो आहे.
नॉन स्टॉप दीड एक तास गाडी दीड तास गाडी चालवली असं वाटतंय. मलाच नाही माहिती कधी मी गाडीला कंटिन्यू गाडी चालवली. आणि जरा थोडंसं रेडबुल पितो जरा, पंख येतील मग खरं उडत जायचं. गाड्या बघा, आणि ती तरी काय नाही, ही बघा ती खराब झाली, लाईट हेडलाईटच झाकल्या गेली. रेडबुल पिऊ आणि मग निघू आपण पुढं. दोघं पण आम्ही मस्त आहे ना नव्वद शंभर नव्वद शंभरची स्पीड क्रूज करतोय. आणि सूर्य पण, सूर्यनारायण पण एवढं प्रसन्न आहेत ना, लय भारी मस्त असं वातावरण केलेलं आहे त्यांनी. हा हा हा. आणि ढग सगळे मागे राहिले आता. मागे जरा वाटेल परत पाऊस येईल, थोडस टिपकलं पण नाही आला पाऊस. क्वालिटी खाली बघा तो बघा, हा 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 वा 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 बघा, उभं राहून बघतो अगोदर तुम्हाला कसलं भारी रोड आहे हा. क्वालिटी विषय, क्वालिटी विषय, क्वालिटी विषय. आणि ते रेडबुल पिल्यामुळे ना खरंच पंख आले. झोपते गेलीच आहे. अयो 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 यो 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 पुढे पुढे काय भारी नजारा आहे हा. जय महाकाल. अरे ह्याच्यात रेकॉर्ड करत होतो आम्ही, एवढे रील काढत होतो, रेकॉर्डच झालं, बटनच चालू नाही झालं राव. यांनी परत इंडिकेटर चालू ठेवलाय परत. बाबा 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 चला. अ इंडिकेटर इंडिकेटर. अरे काय सर थांबला, आपले टू व्हीलर आहे. पाणी बघा, पाणी बघा कसलं मस्त चाललंय आईच्या गावात. अयो अयो ए भाऊ पूल हालतोय, लाख पूल हालतोय, गाडी गेली की बघा. ए पूल कसला हालतोय हा. नर्मदे हर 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 नर्मदे हर. ओय हा बघा, हा बघा कसला झोपलाय. चला हर नर्मदे. चला आता जाऊ पुढं. सूर्यनारायण मस्त. परत एक फोटो ए माझा राहिला की फोटो. पीछे मत जाओ वीर वो गाड़ी आ रही है. अरे वो ऐसा खींच छह वाला खींचा.
चला नर्मदे हर हर. आता नर्मदेला पण बाय बाय करू. उज्जैन झालं, नर्मदेचं दर्शन झालं, नंतर सेपरेट. वा, इकडं चंद्र, इकडं सूर्य, चंद्र सूर्य आहे आणि मध्ये आपण. आता डायरेक्ट हा घाट चढू. घाट चढलं की थांबू, आपल्या आपल्या एरियात थांबू, आपल्या एरियात गेली काय टेन्शन नाही. वा, मध्ये बाबा उभं राहून गाडी चालवू लागते. आता काय काय दुखतंय हे आम्हालाच माहिती. चला बाय बाय या वातावरणाला. आता आपण इकडे चाललोय. इकडं मस्त उजेड आहे, इकडं अंधार आहे आणि इकडं ढग पण आहेत. इंद्रदेवाची कृपा नसावी आमच्यावरती. सूर्यनारायण तुमचे असू द्या, पण इंद्रदेव आज तुमचे नको, कृपया करून. सकाळपासून काल कालपासून खूप कृपा दाखवली तुम्ही आम्हाला. आता आमची भागली आहे, सगळं भिजलेलं आहे. हे कपडे भिकाराच्यावर अवतार झालाय आमचा. येताना मस्त होतो, जाताना पक्का आता अवतार झालाय. हे लय रिस्की आहे, हे लय रिस्की आहे. हायवेला ट्रिप ट्रिप चालणं, गप्पा मारत जाणं. बघा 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 बघा, हे हे असं नका रे करत जाऊ. काय होतं, तुम्ही तुमचा जीव धोक्यात घालता आणि दुसऱ्यांचा पण घालता.
संध्याकाळ झाली मस्त. बघा वातावरण बघा, वा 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 वा,
कसली ती खुकार. सव्वा सात झालेत. ट्रॅफिक बघा बाबू. आणि आम्ही धुळ्याच्या अलीकडे जरा एक थोडा वेळ थांबलेलो मागे, जरा कॉफी मारायला. विषय घालता, माझे सॉक्स लय ओले झालते, त्यामुळे ते फेकून दिले. हे ट्रॅफिक बघा कसलं डेंजर ट्रॅफिक आहे. दोन्हीला आहे. इंस्टाग्रामला Varad Pawale nine two four टाक, पवळे नाईन टू फोर. आम्ही पुण्याला पुण्यावरून आलो, उज्जैनला गेलो, उज्जैनवरून परत रिटर्न आलोय. इथं आता माझा एक मित्र आहे, त्याचा मित्र राहतो इथं, मग त्यांच्या घरी जेवायला चाललो आता. हा धुळ्यामध्ये आहेत. इथे जेवणार मग. हा आम्ही ते काय ते त्यालाच माहिती, ते इथं धुळ्यामध्ये कुठं राहतं, पाच दहा किलोमीटर, दोन तीन. Pawale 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 P A W L E. मी मुळशीचा. इथं खाली युट्यूबची पण लिंक आहे. हा प्रॉपर मुळशी. जाऊ का? मित्र गेला माझा, पुढे गेला.
चालू करू का बाबा? थोडं साईडला साईडला मारतो होतं ह्याला आता, म्हणजे हिथनं हिथनं.
तर आता सव्वा नऊ झालेत आणि आम्ही धुळ्यामध्ये आहे. किरणदारचे मित्र सागर दादा, आम्ही त्यांच्या घरी जेवणासाठी थांबलो. आता इथनं नियोजन कसं भाऊ, सांग जरा तू.
इथनं आता निघायचं आणि सिन्नरमध्ये थांबायचं. सिन्नरमधनं सकाळी घरी आळंदी.
त्याला झोपायचं. हां, तो आज जाणार, मी घरी जाणार आहे.
तर बरोबर आहे ना, बरोबर दहा वाजले, दहा. आणि आपण धुळ्यामधनं निघालोय. दादांच्या घरी जेवण होतं. सुस्तावलोय मी आता. आता आता बघू सिन्नर पर्यंत जाऊ आपण. सहा बारा बारा पर्यंत गाडी चालू, दोन तास. आणि मग किंवा जिथं झोपेल तिथंच गाडी थांबू आणि झोपून जाऊ. जरा ब्रेक घेऊ, ब्रेक. साडे अकरा झाले, साडे अकरा. जरा दोन ओव्हर घेतलो मी आणि आम्ही थांबलोय ब्रेकला. जरा रेडबुल पिऊ म्हणजे थोडंसं तरतर येईल. आणि गाड्यांचे रंग बघा तुम्ही, बघा असली मळली आहे ना ती तर लय बेकार. आणि ही पण बघा, जेवढे काळे भाग आहेत ना सगळे काळ्या भागाचा कार्यक्रम झालाय. आता आपण पण एक दहा पंधरा मिनिटं थांबतो, लगेच पुढं कळते मारू. अजून इथनं सहा तास मध्ये दाखवतोय, सहा तास. हे बारा वाजलेत आणि मी हुशार दोन किलोमीटर तिकडे पुढे जाऊन थांबलेलो, परत रॉंग साईडने उलटा आलो. आता काय रात्री काय करणार आता. आम्हाला चांदवडवरनं वळायचं होतं आणि मी मस्तपैकी Red Bull gives you wings करून गेलो उडत, बुंग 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 करत मागाला होता. दोन वाघांना सोडून रोडवरती कोणीच नाहीये, कुणीच. रात्रीचे पावणे एक वाजलेले आहेत. आता आहे ना एक वाजून एकतीस मिनिट, म्हणजे दीड वाजलेला आहे. हे बघा चंद्र बघा, दिसतोय का? काय माहिती दिसतोय का नाही, उद्या बघल मी पण. तिकडं चंद्र दिसतोय पण बारीक बारीक आहे ना, पाऊस पण येतोय, काचेवर अख्खं थोडं थोडं पाणी झालंय माझ्या. आणि आम्ही दोघंच अख्ख्या रोडला. काका मस्तपैकी आहे ना कडक कॉफी बनवतात आपल्याला, एकदम कडक कॉफी बनवा काका, क्वालिटी. तुम्ही कुठले इथलेच का? आत्ता आहे ना आता दोन वाजलेत, तर कॉफी पिऊ मस्तपैकी, अंग स्ट्रेच करू. मग गाड्या मला वाटतं डायरेक्ट पुणे गाठतो आम्ही आता. पण भाऊच्या जर का मनात आलं झोपायचं तर कुठं पण झोपायला तयार येतो. बघा लोकेशन तर टाकलं आम्ही घरातलं, सकाळी सहापर्यंत दाखवतोय. बघू आता काय विषय कसा काय पुढचं माहित नाही काहीच. तीन चाळीस झाले, तीन चाळीस, तीन चाळीस. आणि आपण आता खेडच्या जवळ आहे, खेडच्या अलीकडे थोडस.
भाऊ पण चांगला पळवतोय. आत्ताशी त्याला रोड चांगला भेटलाय. मगाचपासून खाडकोड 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 चालू होतो बाबा. तुला वैताग आला ना, एवढा बेकार रोड, एवढा बेकार रोड. नितीनजी गडकरी तुमच्यामुळेच. आता आहे ना बरोबर चार चौतीस झालेत आणि आम्ही चाकणमध्ये आलोय बाबा. जरा जीवात जीवाला सारखं वाटतंय, बरं वाटतंय जरा आपल्या एरियामध्ये आलो तर. बरोबर बरोबर. ए हा बघ हा बघ, अरे अरे साप साप, अरे अरे ऍक्टिवा शकतो अख्खं मोकळं रे चाकण, अख्खच मोकळं आहे. नेहमी भरलेलं चाकण आज मोकळं आहे बाबा. अजून एकदा आपलं पेट्रोल संपलंय, म्हणजे दहा लिटर पेट्रोल संपलंय. परत टाकी जर लागली. आता मी डायरेक्ट घरी जाऊन झोपणार. आता कसलं पेट्रोल आणि कसलं काय गोंधळ घालतोय तिकडे. मध्ये बघा वा, सकाळ सकाळ महाराजांचं दर्शन झालं, एकदम भारी वाटलं. काय दुखत नाहीये हे तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही, तो पण आणि मी पण. पार डोक्यापासून ते पायाच्या नखापर्यंत सगळं अंग दुखतंय आता. असं होतंय कधी जाऊन पहिलं झोपतोय आता, आडवं पडतोय बेडवरती.
तर आत्ता ना बरोबर साडेपाच झाले. तुम्हाला मी गाडीचा अवतार दाखवतो कसं आहे, जाताना कशी होती. माझा पण अवतार लय बेकार झालं, मी झोपलोच नाही आहे. म्हणजे आम्ही अडतीस तासामध्ये अख्खी उज्जैन ट्रिप मारलेली आहे. आणि गाडीचा अवतार बघा, अख्खी चिखलाने भरलेली. बरोबर बघा, आजची ट्रिप गेली, हे राईड मस्त झाली. रात्रभर आम्ही झोपलोच नाही आहे. किती हां आम्ही थांबणार होतो पण तो प्लॅन कॅन्सल केला, डायरेक्ट जाऊ म्हणलं घरी. आता काय हळूहळू पुढं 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 करत आलो, डायरेक्ट घरीच आलो आम्ही. तर आज सकाळी पाचला उठलेलो मी आणि आत्ता साडेपाच झाले. चोवीस तास जागा आहे आम्ही, मी आणि किरण दादा दोघं पण. आणि त्यात मी उशिरा झोपलो कारण मी आदल्या दिवशी एडिटिंग करत होतो, त्यामुळे मला झोपायला एक वाजताला. त्यामुळे मी तर काल पण झोपलो नाही, आज पण झोपलो नाही. मला सुधरत पण नाही काय बोलू. ठीक आहे, चला तुम्ही सगळा ब्लॉग बघितला असेल तर तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. तर मी झोपतो, उठणारच नाही मी.